मित्रांनो सम मित्रांनो समोर तुम्ही बघू शकता अ, छत्रपती संभाजीनगरकरांचा अ, लखन या मैदानामध्ये आज मुळशीचा मैदान गाजवण्यासाठी सज्ज झालेला आहे. तर चला आज विचारूया कसा काय नियोजन असेल आणि काही थोड्याशा आपण गोष्टी पण करूया. दादा नमस्कार, काय सांगाल, कधी आल्यात?
नमस्कार. आत्ताच आलो, थोड्या वेळ झाला.
थोडा वेळ झाला.
हो.
आणि खूप साऱ्या लखनला मागण्या होतात पैऱ्यांसाठी, अ, काय बोलाल, कसं काय?
हो हो. काय आता शेटला माहिती असतं, शेट आहेच.
आणि आज हा मुळशीचा मैदान आपण सिलेक्ट केलंय, तर काय पैरा बिरा कुठला असेल आज?
पायरा आहेच, भाऊनी केलेला आहे, मनोहर भाऊनी.
पैरा गुपित असणार आहे.
हो, पायरा गुपित आहे.
आणि कुठल्या गटात काही पडणार आहे, काही माहिती आहे का?
गटात अजून काही चिठ्ठी माहीत नाही अजून.
चिठ्ठी निघल्यावर का?
हा.
आणि लखन आणि हरण्या पुसेगावला मैदानामध्ये गाडी पळाली, गाडी फॉल झाली, पण कुठेतरी प्रेक्षकांची संपूर्ण दिवसभर चर्चा तीच होती, या गाडीने एक नंबर केला असता.
हो हो हो.
तुमचं काय मत आहे?
हो हो, केला असता ना शंभर टक्के. गाडी गॅस तेवढा गाडीला लागला होता आणि प्रेक्षकांची इच्छा चांगली होती की एक नंबर गाडी करणार.
काय बोलाल, मला वाटतं दुसऱ्यांदा गाडी पळवली होती ना हरण्याने लखन?
हो, दुसऱ्यांदा.
पहिल्यांदा पळवलेली मला वाटतं कुठेतरी मोरगावच्या मैदानाला, तिथं पण फायनलला आणि त्या दिवशी तर गटालाच.
हो हो, पळवली होती. फायनलला जरा झालं होतं.
अं, आता हरणे आणि लखन मग पुन्हा कधी दिसेल का आम्हाला?
आता शेटला माहिती, एवढं आपल्याला सांगता यायचं नाही.
तेच ना, कारण प्रेक्षकांना या गाडीचा एक नंबर होताना पाहायचा आहे, म्हणजे कधीतरी पुढच्या भविष्यामध्ये ही गाडी पळेल पळेल ना?
हो हो. शंभर. हो हो, पळेल. हो.
आणि आजचा हा इथं तुम्ही म- नियोजन बघितला, जो मुळशीचा नियोजन केलेला आहे, उराटीचा रान आहे, कसं काय बघता मग?
हो. रान चांगले. हो.
रान चांगला आहे ना? लखनला कुठलाही रान असू दे, अं, मुंबईमध्ये पण मागच्या सीझनला खूप साऱ्या लढती बघितल्या मी.
हो.
आपले जे आकाश शेठ राऊळ आहे शिरगाव आपटी बदलापूर यांचं, त्यांच्या दावणीला उतरतो आणि नियोजन पण त्यांचा असतो.
हो हो हो.
मग या सीझनला मुंबईला अजून आ- आला नाही ना लखन?
नाही आला अजून.
मग कधी येणार का आता?
येईन आता शेट म्हणले हो.
भरपूर साऱ्या मागण्या पण झाल्या लखनला, पण अं, शेटनी विकायचा कधीच विचार नाही केला. काय बोलाल?
नाही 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 नाही.
दावणीला लक्ष्मी लागले आणि लक्ष्मी कोणी विकत नाही.
हो, लक्ष्मी आहे. नाही विकत.
कसं घडवलं तुम्ही लखनला, काय बोलाल का?
लखनला आता बरंच त्यांनी सांभाळलं नाही लखन, त्यांचं एक जीव म्हणून लखन आहे.
अं, मागे पण मला वाटतं खूप मोठा काल लखन अं, मैदानापासून दूर होता, काय सांगाल?
आजारपणामुळं.
कारण जे लखनचे चाहते आहेत ना, त्यांना लखनला नेहमी मैदानामध्ये पाहायचं आहे आणि त्याचा जो स्पीड लागतोय ना तो अतिशय चांगला आणि पाहण्यासारखा असतोय.
हो. हो, येतात ना. हो.
आजचा काय वाटतं, काय होईल अपेक्षा तुम्हाला? काय
नाही होईन, अपेक्षा आहे गुलालात गाडी राहिली पाहिजे.
गोराला राहील ना गाडी?
हो, शंभर टक्के.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो बघा, लखनला पाहायला लगेच किती सारी गर्दी जमली. जस्ट आता लखन मैदानामध्ये आल्या नंतर तुम्हाला माहितीच आहे की लखनच्या स- जे फॅन्स आहेत ते नक्की त्याला आवर्जून पाहायला येतात. आणि लखनची फिटनेस पण बघा मित्रांनो, खूप चांगली, खूप चांगली गाडी त्या दिवशी पळालेली पुसेगावला, पण काहीतरी नशिबाने साथ नाही दिली आणि या गाडीला तर गटालाच बाहेर जावा लागला. पण प्रेक्षकांनी मात्र त्यांच्या मनात रचली होती की हीच गाडी एक नंबर करणार आहे.